मंडळी, तुम्ही कधी कोणाला पैशांचा भस्म्या झालेला बघितलाय का? हो, बरोबर ऐकलं, पैशांचा भस्म्याच. हा भस्म्या सहसा सरकारी अधिकारी नोकरदार यांच्यामध्ये फार आढळतो, त्यातही भारतातल्या जरा जास्तच. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे अशाच एका पैशांचा भस्म्या झालेल्या आणि पैसे खाण्याची मर्यादा सोडलेल्या एका ट्रॅफिक हवालदाराच्या घरी पैशांचं घबाड सापडलंय. जेव्हा लोकायुक्त पोलिसांनी त्याचं हे घबाड बघितलं तेव्हा अक्षरशः सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. त्याचं कारण म्हणजे साध्या सरळ वाटणाऱ्या या ट्रॅफिक हवालदाराने तब्बल सात कोटी रुपयांहून अधिक पैशांची माया जमवलेली होती. पण या ट्रॅफिक हवालदाराने इतके पैसे कमावले कसे? हा बहादर हवालदार आहे तरी नेमका कोण? पोलिसांनी त्याची सगळी माया कशी काय जप्त केली? हे सगळंच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भारतात सरकारी नोकरीला जरा विशेष महत्व आहे. नोकरीची सुरक्षितता हे यामागचं प्रमुख कारण असलं तरी सुद्धा दोन नंबर करून पैसे कमावता येतात अशी अनेक बहादरांची याबाबत समजूत आहे. म्हणूनच मग असे बहादर सरकारी व्यवस्थेत आले की ते त्या व्यवस्थेचं रूप घेतात, आपल्या पदाचा गैरवापर करत पैसे जमवायला सुरुवात करतात. असाच एक प्रकार मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधून समोर आला आहे. इथे एका कॉन्स्टेबलच्या घरात कोट्यवधी रुपयांची रोख रक्कम सापडली आहे. या कोट्यवधी रुपयांच्या नोटा आणि दागदागिने बघून अधिकारी देखील थक्क झाले आहेत. लोकायुक्त पोलिसांनी मध्य प्रदेशमधील परिवहन विभागात कॉन्स्टेबल पदावर काम करत असलेल्या सौरभ शर्मा याच्या दोन ठिकाणांवर छापेमारी केली. या छापेमारीमध्ये कोट्यवधी रुपयांची रोख रक्कम, सोने, हिरे, चांदी सापडली. याशिवाय चार एसयू कार, बावीस मालमत्तेची कागदपत्र आणि सात नोटा मोजण्याच्या मशीन्स देखील सापडल्या. सौरभ शर्मा यांच्याकडे उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती असल्याची तक्रार लोकायुक्त कार्यालयाकडे आली होती. त्यानंतर लोकायुक्तकडून कारवाई करत त्यांच्या घर व ऑफिसवर छापा मारण्यात आला. छापेमारीमध्ये शर्मा यांच्याकडे चार गाड्या असल्याचं समोर आलं. यातील एका गाडीत ब्याऐंशी लाख रुपयांनी भरलेली बॅग देखील आढळली. याशिवाय लाखो रुपयांचे सोने, चांदी, हिरे देखील त्यांच्याकडे आढळून आले. या छाप्यात सौरभ शर्माच्या घरातून लोकायुक्तांना नेमकं काय काय सापडलं हे आपण सुरुवातीला बघूयात. तर बघा, दोन पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपयांची रोख कॅश, दोन क्विंटल चांदीची पिंडी, दहा किलो चांदीचे दागिने, पन्नास लाख रुपये किमतीचे सोने, सात नोट मोजण्याच्या मशीन्स, दोन आलिशान कार, दोन कोटी रुपयांचा माल सौरभ शर्माच्या घरात सापडलेला आहे. तर एक शाळा, बांधकामाधीन असलेला एक बंगला, भोपाळ, इंदूर आणि ग्वाल्हेरसह अनेक शहरांमधील मालमत्तेची कागदपत्र, करार, तीन वेगवेगळ्या बँकांमधील खाती, शिवाय मध्य प्रदेशातील भ्रष्टाचाराच्या चेकपोस्टचे कंत्राट देखील सौरभकडे होते.
मंडळी, सौरभ शर्मा हा ग्वाल्हेरचा रहिवासी होता. अवघ्या सात वर्षात सौरभने सगळी कोट्यावधींची माया जमवली होती. दोन हजार सतरा साली त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर अनुकंप तत्वावर त्याला सरकारी नोकरी मिळाली. काही दिवसांनी ग्वाल्हेरमध्ये चेकपोस्टवर त्याला नियुक्ती मिळाली. तिथून हळूहळू मंत्री आणि अधिकाऱ्यांशी त्याचे संबंध जुळले. परिवहन विभागात तैनात असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की सौरभचे वडील हे आरोग्य विभागात डॉक्टर होते. त्यांच्या मृत्यूनंतर अनुकंप तत्वाची नियुक्तीची फाईल आली तेव्हा आरोग्य विभागाने पद रिक्त नसल्याची विशेष नोटशीट लिहून दिली, जेणेकरून त्याला त्याच्या आवडीच्या विभागात अनुकंप तत्वावर नियुक्ती मिळावी. त्यामुळेच त्याला परिवहन विभागात अनुकंप तत्वावर नियुक्ती देण्यात आली. सहसा असं होत नाही. तसंही आरोग्य विभागात पद रिक्त असतात. दोन हजार सोळा मध्येही तत्कालीन सरकारमध्ये सौरभचे मोठे कॉन्टॅक्ट्स होते असं परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच त्याची नियुक्ती प्रक्रिया ही अतिशय वेगानं पूर्ण झाली. याशिवाय मिळालेल्या माहितीनुसार तो एमपीएससीचा देखील अभ्यास करत होता. दोन वेळेला त्यानं मुख्य परीक्षेपर्यंत देखील धडक मारलेली होती, पण नंतर तो अनुकंप तत्वावर भरती झालाच. म्हणजे सौरभ शर्मा या वाहतूक कॉन्स्टेबलच्या सगळ्या भ्रष्टाचाराची कारकिर्दीची जर आपण पडताळणी केली तर नोकरी मिळाल्यापासून ते अगदी राजीनामा देण्यापर्यंत त्याच्या संपूर्ण प्रवासात सरकारची त्याच्यावर खूप मेहरबानी असल्याचं समोर आलं. तो हवालदार असला तरी मंत्री आणि अधिकाऱ्यांचा तो सगळ्यात लाडका होता, कारण त्याच्याकडे मध्य प्रदेशच्या निम्म्या वाहतूक चेकपोस्टची जबाबदारी होती. या चेकपोस्टमध्ये येणाऱ्या सर्व रोख रकमेचा तो स्वतः व्यवहार करायचा. चेकपोस्टवर तैनात असलेल्या इन्स्पेक्टर आणि इतर अधिकाऱ्यांचा हिस्सा तोच ठरवायचा. त्याच्या कामात कोणताही अधिकारी किंवा निरीक्षक ढवळाढवळ करत नव्हता. पुढं पुढं तर सौरभने सरकारी चेकपोस्टचे खासगीकरण केल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याने हे चेकपोस्ट कंत्राटावर दिले होते. प्रत्येक चेकपोस्टवरून प्रत्येक दिवसासाठी ठराविक रक्कम ठरवलेली होती. हे पैसे तो स्वतः चेकपोस्टवरून घ्यायचा. एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी मध्य प्रदेशात एकूण सत्तेचाळीस वाहतूक चेकपोस्ट होत्या. त्यापैकी सौरभ तेवीस हाताळायचा. मार्च दोन हजार वीस मध्ये जेव्हा मध्य प्रदेशात कमलनाथ सरकार उलटून टाकण्यात आलं आणि शिवराज सिंग चौहान यांचं सरकार परत आलं तेव्हा मंत्रालयातही फेरबदल झाले. एका विशिष्ट अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की जुलै दोन हजार वीस मध्ये चेकपोस्टवर नवीन व्यवस्था करण्यास सुरुवात झाली. सरकारचा एजंट म्हणून त्यांना अधिकाऱ्यांना बायपास करून आपल्या मनाप्रमाणे तिथली यंत्रणा राबवण्यास सुरुवात केली. त्याने चेकपोस्ट कंत्राटावर दिले. यानंतर चेकपोस्ट कर्मचाऱ्यांनी आपले टार्गेट पूर्ण करण्यासाठी मनमानी वसुली सुरू केली. त्यानंतरच चेकपोस्टवर अवैध वसुलीच्या तक्रारी वाढल्या. दोन हजार बावीस पर्यंत त्याच्या तक्रारी तपास यंत्रणापर्यंत पोहोचू लागल्या. पण दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस पर्यंत सरकार आणि मंत्री बदलत राहिले. पण सौरभला प्रत्येक सरकारच्या आणि प्रत्येक परिवहन मंत्र्याच्या बंगल्यावर बिनदिक्कत प्रवेश होता असंही सूत्रांचं म्हणणं आहे. ह्या सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा त्याच्या विरोधात चौकशी सुरू झाली तेव्हा दोन हजार तेवीस मध्ये त्याचा राजीनामा हा स्वीकारण्यात आला होता. पण ज्या व्यक्तीविरुद्ध चौकशी सुरू असते त्या व्यक्तीचा राजीनामा स्वीकारता येत नाही असा नियम आहे. राजीनामा दिल्यानंतरही तो चार इमली येथील मंत्र्यांच्या बंगल्यावर सतत भेट देत असल्याचं परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे सौरभ हा मूळचा ग्वाल्हेरचा आहे. त्याची पत्नी दिव्याचे माहेर हे जबलपूर इथं आहे. सौरभ त्याच्या कुटुंबासह चार वर्षांपूर्वीच भोपाळला शिफ्ट झाला होता. त्याच्या बायकोचा वाढदिवस तो दुबई किंवा दिल्लीतल्या फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये साजरा करायचा. सौरभची बायको दिव्या हिचीही पॉवर कॉरिडॉरमध्ये ओळख आहे. दिव्या भोपाळच्या अनेक प्रसिद्ध क्लबची सदस्य सुद्धा आहे. लोकायुक्त पोलिसांनी सौरभच्या भोपाळ येथील घरावर छापा टाकला तेव्हा तो दुबईतच होता. एकवीस डिसेंबरला दुबईहून तो परतणार होता. याशिवाय सौरभच्या छुप्या ठिकाणांवर लोकायुक्तांची कारवाई सुरू होती. त्या दरम्यान एकोणीस आणि वीस डिसेंबरच्या रात्री प्राप्तिकर पथकानं मेंदोरीच्या जंगलात एका कारमधून बावन्न किलो सोन्याच्या अंगठ्या आणि अकरा कोटी रुपये जप्त केले. ही कार चेतन गौर यांची असल्याचं सांगण्यात येतं. चेतन आणि सौरभ हे मित्र आहेत. चेतन हा देखील ग्वाल्हेरचा रहिवासी आहे आणि तो सौरभच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून असायचा असं बोललं जात आहे. याशिवाय चेतनच्या नावाने एक पेट्रोल पंप, मत्स्य व्यवसायाचं कंत्राट देखील होतं. या सगळ्यावर मालकी हक्क सौरभ शर्माचेच होते. चेतन हा केवळ दाखवण्याचा चेहरा होता. विश्वासू असल्यानं चेतनच्या नावावर तो ही गुंतवणूक करत होता. त्यामुळे तपास यंत्रणा अद्यापही बेनामी संपत्तीचा शोध घेण्यास गुंतली आहे. तर बघा, एकूण असा सगळा कारनामा या सौरभ शर्माचा. म्हणजे आपल्या भारतीय प्रशासकीय व्यवस्थेमध्ये अशा प्रकारची अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं पाहायला मिळतात. त्यातल्या काहीच घटना समोर येतात तर काही बिनदिक्कत तशाच सुरू राहतात. आपली व्यवस्था ही अशा भस्मासुरांनी पोखरलेली आहे. त्यातून कधी आपली सुटका होणार देव जाणे. पण तुम्हाला या सगळ्या भयंकर प्रकाराबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.